जन्माला आल्यानंतर एक तरी पुरुषार्थ साध्य करा. मग शास्त्रकारांनी चार पुरुषार्थ सांगितले. धर्मार्थ काम मोक्षानाम. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ साध्य करा. आता सगळं जाणता श्रोता इथं काही काही जण आम्हाला विचारतात, हे महाराज हे धर्म पुरुषार्थ ठीक आहे, मोक्षही ठीक आहे, पण मधी जी दोन घातलेत अर्थ आणि काम, याला कसं काय पुरुषार्थ म्हणायचं? म्हणलं का, जिथं अर्थ येतो, जिथं अर्थ येतो ना तिथं अनर्थ येतोच येतोच, बोलवा लागतच नाही. आंधळ्या माणसाला जर जेवायला सांगितलं ना पाटील, आंधळ्या माणसाला जर जेवायला सांगितलं तर घरी ताटं करताना किती करावे लागतात? एका आंधळ्या बाबाला सांगितले किती करायचे ताट? दोन करावे लागतात. दोन का करावे लागतात? ते त्याला धरून आणणार, ते धरावंच लागतं ना हिशोब, ते येतच ना. तसा अर्थ आला की अनर्थ येतोच, बोलवावं लागतच नाही. अर्थ आला की अनर्थ येतो. आणि 3 नंबरचा काम आहे. हे काम का साध आहे का? काम तर ह्यानं मोठमोठ्याला जिंकलंय.
कामाची कोतवाल याने नदीने बहुताची. हरी हराची अब्रू घेतो नाही त्याची.
जय हो.
आज मगाची सुरुवात झाली महान महान ऋषी.
चला चला चला, जय हो.